नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय काही टेस्टट्यूब बेबी बद्दलची माहिती. बऱ्याच पेशंटला थोडं कुतूहल असतं की आपण ज्या वेळेला टेस्टट्यूब बेबीमध्ये गर्भ तयार करतो, म्हणजे आपण आईकडनं स्त्री बीज घेतो आणि तिच्या पतीचं वीर्य घेतो आणि आपण बाळ बनवतो. आता बाळ कसं बनवतो हे आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलंय की I V F नी करता येतं किंवा इक्सी म्हणजे रोबोटिक मायक्रो मॅन्युप्युलेटरनी करता येतं. आता हा बऱ्याच पेशंटना कुतूहलाचा प्रश्न असतो की नेमकं बाळ शरीराबाहेर वाढवतात म्हणजे कुठे वाढवतात आणि ते नेमकं कसं वाढतं, आणि त्याबद्दल आज आपण थोडंसं बोलूया. ज्या इन्स्ट्रुमेंटमध्ये किंवा मशीनमध्ये बाळ आपण वाढवतो त्या मशीनला इन्क्युबेटर असं म्हणायचं. आता हे इन्क्युबेटर म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सोप्या भाषेतलं कृत्रिम गर्भकोश असं म्हणूयात. आईच्या गर्भकोशामध्ये जे वातावरण असतं, जे तापमान असतं, जशी ऊब असते, जितकं carbon dioxide content, oxygen content, exact जे फ्लुइडचं कॉम्पोजिशन असतं किंवा त्यामध्ये गर्भकोशाच्या आतल्या पदराला जे ज्या पेशी असतात त्यामधनं जे फ्लुइड येतं तसं एक्झॅक्ट कृत्रिमरित्या आपल्याला त्या मशीनमध्ये बाळ वाढवता येतं. ज्या वेळेला आपण बाळ वाढवतो, बाळाला आपल्याला विशिष्ट डिस्पोजेबल म्हणजे काही कृत्रिमरित्या पेट्री डिशेस असतात ज्यामध्ये बाळं ठेवली जातात आणि त्यामध्ये आपण कृत्रिमरित्या जो मीडिया आपण परदेशातनं मागवतो त्या मीडियामध्ये आपण बाळाचं संगोपन पूर्ण पाच ते सहा दिवस करतो. ज्या वेळेला आपण तिसऱ्या दिवशीचं बाळ आत सोडतो किंवा प्रत्यारोपण करतो त्यावेळेला बाळ बनल्यापासून तीनच दिवस इन्क्युबेटरमध्ये ठेवलं जातं. जर आपल्याला अजून चांगला सक्सेस रेट हवा असेल तर इन्क्युबेटरमध्ये अजून तीन ते चार दिवस आपल्याला म्हणजे बा साधारण पाचव्या ते सहाव्या दिवसापर्यंत आपल्याला ब्लास्टोसिस दशेपर्यंत बाळ वाढवता येतं. हे इन्क्युबेटर्स मशिनरी जी आहे त्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो, कारण आईच्या गर्भकोशामध्ये जर आपण डायरेक्टली बाळ आत घातलं आणि पुढे ते वाढलं नाही तर आपल्याला समजायला मार्ग राहणार नाही आणि टेस्टट्यूब बेबी फेल होईल. तसं व्हायला नको म्हणून इन्क्युबेटरमध्ये असताना बाळाचे विविध चेक्स केले जातात आणि व्यवस्थित वाढ आहे ना, वाढ कुठे खुंटली नाही ना, चार चौघांसारखं बाळ व्यवस्थित वाढतंय का नाही, ह्या सगळ्याचे चेक्स वेळोवेळी करून मगच ज्या वेळेला बाळ व्यवस्थित तयार होतं त्यावेळेस आपण प्रत्यारोपण करतो. त्यामुळे इन्क्युबेटर मशिनरी हे अत्यंत उत्तम दर्जाचं आणि इंटरनॅशनल स्टँडर्डचं असणं फार गरजेचं आहे टेस्टट्यूब बेबीमध्ये सक्सेस उत्तम येण्यासाठी. धन्यवाद.